श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर या दिवशी माता लक्ष्मीची आपण सेवा करत असतो, पूजा करत असतो, गुरुवारची कहाणी व्रत कथा देखील वाचत असतो. तर या दिवशी सायंकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर ती वस्तू कुठली जाळायची आहे, त्याचबरोबर कुठला मंत्र म्हणायचा आहे, काय सेवा करायची आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे आज आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार येत आहे. पुढच्या म्हणजे चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. त्याचबरोबर आज आहे तिसरा गुरुवार. तर आपण बघा सकाळी पूजा मांडणी किंवा सायंकाळी मार्गशीर्ष महिन्यातील माता लक्ष्मीची पूजा मांडणी करत असतो, तिचं व्रत देखील करत असतो. व्रत नाही केलं तरी देखील काही उपाय जे आहेत ते केले तरी देखील त्याचं फळ जे आहे ते मिळत असतं. तर बघा, तुम्ही पूजा मांडणी व्रत कथा वाचत आहोत, त्याचबरोबर काही उपाय जर केले तर माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर अखंड राहते. जेणेकरून माता लक्ष्मीला ज्या काही आवडत्या सेवा आहेत त्या जर आपण केल्या तर त्याने माता लक्ष्मी अधिक प्रसन्न होत असते. तर मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिना धार्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात अनेक प्रकारचे धार्मिक विधी देखील केले जातात. यासोबतच काही खास देवी देवतांचीही पूजा केली जाते. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारचे स्वतःमध्ये खूप असे महत्त्व आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. दोन गुरुवार जे आहे ते आपले ऑलरेडी झाले आहेत आणि आज आहेत मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर बघा, आपल्याला जे काही व्रतकथा आहे ती वाचायची आहे. सायंकाळी तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर बघा तुमची गुरुवारची कहा कहाणी आहे, कथा आहे ती वाचून झाल्यानंतर सायंकाळी कापरासोबत एक वस्तू तुम्हाला जाळायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्या घरावर आपल्या कुटुंबा अखंड राहणार आहे. आलेली लक्ष्मी ही घरात स्थिर राहणार आहे. माता लक्ष्मीला आवडणारी बघा ही वस्तू आहे.
तर काय करायचं आहे, सायंकाळी आरती झाल्यानंतर तुम्हाला एक बघा तुम्ही पंती घेतली मातीची तरी चालणार आहे किंवा निरांजन घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन तुम्हाला भीमसेनी कापुराचे कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर नसेल तर अगदी साधे जो कुठला कापूर आहे त्याच्या दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये दोन अखंड लवंगा टाकायच्या आहे. बघा, लवंगा घेताना तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाही, अखंड फुलासकट असलेल्या दोन लवंगा घ्यायच्या आहे. आणि ह्या लवंगा मा जिथे कुठे तुम्ही पूजा मांडणी केली असेल किंवा बघा पूजा मांडणी केली नसेल तर अगदी देवघरासमोर बसून देखील तुम्ही हे हा उपाय जो आहे ही सेवा करू शकता. तर हा ल कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज जोपर्यंत लवंगा आणि कापूर ह्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला कमलात्मक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर लवंगा ह्या देखील माता लक्ष्मीला प्रिय आहेत. तर कमलात्मक मंत्र बघा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः असा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात देखील आहे किंवा ते गुरुवारचं मा बघा हे पुस्तक मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या कथेचं पुस्तक भेटतं त्यात देखील आहे. हा मंत्र तुम्हाला जितका जमेल तितक्या वेळा म्हणायचा आहे. किमान बघा तुम्ही हा कापूर आणि लवंगा जाळतोपर्यंत तुम्हाला हा एकाच जागी बसून तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. त्यामुळं माता लक्ष्मी ही प्रसन्न होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, ही सेवा आहे. त्याचबरोबर त्यानंतर बघा ते जाळून झाल्यानंतर जी काही रक्षा थोडीफार राहणार आहे ती दुसऱ्या दिवशी तुम्ही पूजा मांडणी उचलणार आहात, फुलं काय जे काही निर्माल्य आहे त्यामध्ये हे देखील या निर्माल्यात तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर सेवा देखील करायची आहे. तर सेवामध्ये बघा तुम्ही श्री महालक्ष्मी अष्टकम जितक्या वेळा जमेल ना तितक्या वेळा तुम्ही पठण करा. बघा एक वेळा करा, पाच वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, जेवढ्या वेळा बघा जास्तीत जास्त दोन ते तीन मिनटं श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणण्यासाठी लागते. तुम्हाला तेवढा वेळ नसेल ना तुम्ही श्रवण यूट्यूबला लावा, श्रवण करा तरी देखील चालणार आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनाम आहे, विष्णू सहस्रनामावली आहे. अत्यंत प्रभावी अशा ह्या सेवा आहेत. बघा त्या त्याचबरोबर ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील जास्तीत जास्त कर करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा जे शक्य असेल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. मी म्हणत नाही अगदी सगळंच काही करा. त्याचबरोबर तुम्ही गुरुवार म्हटलं तर कुंकुमार्चन सेवा देखील करू शकता. देवी मा देवीला आवडणाऱ्या वस्तूंचं मार्चन करू शकता. जसं की लवंगा आहे, ड्रायफ्रूटमध्ये काजू आहेत, बदाम आहेत, त्याचं देखील अर्चन करू शकता. ते कसं करायचं याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. कुंकू हे देवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळं कुंकुमार्चन सेवा बघा तुमच्याकडं माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, बघा तुमच्याकडं श्रीयंत्र असेल, टाक असेल, त्यावर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. तर यात काहीच नसेल तर अगदी सुपारी घ्यायची आहे, ती सुपारी तामणात ठेवून त्यावर देखील कुंकुमार्चन सेवा तुम्ही करू शकता. कुंकुमार्चन सेवा करताना बघा आपण नवार्णव मंत्र म्हणत असतो, परंतु तुम्ही जर आता बघा मार्गशीर्ष महिना चालू आहे, तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणून जर कुंकुमार्चन सेवा केली ना, ती देवीला प्रिय आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला माहीत आहे कुंकुमार्चन करताना देवीच्या चरणांपासून मस्तकांपर्यंत आपण कुंकू अर्चन करत असतो, अर्पण करत असतो. त्यावेळेस बघा कमलात्मक मंत्र म्हणून करायचं आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः नमो नमः नमो नमः म्हणून झाल्यानंतर तुम्हाला कुंकू अर्पण करायचं आहे. आता बघा तुम्ही एकशे आठ वेळा करा, अगदी जेवढ जेवढ्या वेळ तुम्हाला शक्य आहे ना तेवढ्या वेळा तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा तुम्ही ज्या सुपारीवर केलं असेल, श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीचा मूर्ती असेल, यावर बघा ते कुंकू तुम्ही तुम्ही दहा मिनटं तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर ते कुंकू काढून एखाद्या डब्बीत ठेवलं तरी देखील चालतं. त्यानंतर ते कुंकू बघा तुम्ही अगदी रोज ला कपाळी लावलं तर अतिशय उत्तम, नाही तर अगदी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तरी बघा स्त्री पुरुष अगदी सर्वांनी कुटुंबातील सर्व सदस्यांनी हे कुंकू जे आहे ते लावायचं आहे. त्यामध्ये दे आपल्या देवीचं तत्व हे अधिक प्रमाणात आलेलं असतं. माता लक्ष्मीचा अखंड कृपा आपल्यावर राहत असते, तिचा सदैव आशीर्वाद आपल्यासोबत राहत असतो. म्हणून हे कुंकू जे आहे ते कपाळी लावण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हे कुंकू बघा तुम्ही अगदी रोज लावा, जेव्हा जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन सेवा करा तेव्हा तेव्हा त्याचा वापर केला तरी देखील चालणार आहे. नवीन बघा दुसऱ्यांदा सेवा करताय तर नवीन कुंकूची गरज नाही, तुम्ही हेच कुंकू जेवढ्या वेळा तुम्ही त्याचा वापर कराल ना त्यात त्यात तत्व अधिक आलेलं असतं. तर हे कुंकुमार्चन देखील सेवा तुम्ही आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.